आम्ही स्वतः वासुदेव महाराज केशव गोंडे सातारा जिल्ह्यातील पाडेगाव या ठिकाणचे राहणार मुळात गाव आमचं बारामती खडलं वीस वर्षे पंचवीस वर्षे झाले आहेत आता आम्ही सध्या सातारा जिल्ह्यामध्ये पालेगावमध्ये राहायला आहोत जे पुराण काळामध्ये लोककलागत होते जे लोक कलावंत होते महाराजांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हेरगिरीचं काम करायचे वासुदेव पिंगळा नंदीवाले पोतराज असे हेरगिरीचं काम करायचे आणि महाराजांपर्यंत बहिरजी नाईक द्वारे ही माहिती पोचवायची गुप्तहेर खात्याचे एक सर्वश्रेष्ठ म्हणजे बहिरीज नाईक तर त्यांच्याद्वारे महाराजांपर्यंत माहिती पोहोचायची पण याचा इतिहासामध्ये कुठं उल्लेख नाही एक उल्लेख झालेला आहे सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी जोशीवीर ही वतनदारी वासुदेव लोकांची म्हणजे जोशी समाजाची वतनदारी सांगायचं फक्त एवढंच आहे की जो आम्ही पहाचा जो पहिला फेरा करायचो जे पहाटं गाणी मनात यायचो लोक आवडीने धान्य धुन्य दान करायचे काही दान दर्शना करायचे दर्शन जी लोक दर्शन घ्यायला आवडीने यायचे तसं आता पहिल्यासारखं राहिलेलं नाही माऊली पहिली लोक आवडीने दान धर्म करायचे तशी लोकांची आता आवड निर्माण झाली नाही लोकांच्या मनातली आवड कमी होत चालली आमच्यासारख्या वासुदेवांचं पिन्या लोकांचं हे जे जीवन आहे हे आता नकोसं वाटतंय आता असं वाटतंय की आपण लोककला जपून आपण स्वतःच्या पायावरती दगड मारून घेतला की काय असा भास होतोय की काय कायमेंगला कारण की कोरोना काळामध्ये दीड दोन वर्ष हो। स्वतःचं आणि घरातल्या कुटुंबाचे हाल बघताना आम्ही बघितलेत जवळना बघितले त्यावेळेस भरपूर हाल सोसावे लागलेत सरकारतर्फे काही मदत सुद्धा मिळाली नाही वासुदेव पिंगळे लोकांना नंदीवाली लोकांना कोणालाच काही मदत भेटली नाही हा शाजारी पाजारी काही गावकरी लोक होते त्यांनी थोडस तांदूळ थोडसं मीठ मिरची तेल असं आमवून द्यायचे लोक म्हणजे लोकांची मनामध्ये भावना अजून सुद्धा चांगली आहेत पण काही सगळ्याचं मन सारखं नसतं मावली आमच्या मुळामध्ये बघायला गेलं तर समाज भरपूर मोठा आहे आज आमच्या लोकांना समाजामध्ये मानाचं स्थान काही लोक देतात पण काही लोकांना चोर म्हणून संदेशाला फाशी देत तशी देतात ना तशी संन्याशाला फाशी देण्यात आलेली म्हणजे चोर सोडून आमच्या लोकांना भरपूर लोकांनी शिबि केली मारहाण केलेली त्यामुळे आम्ही पहाटे फिरायला येत नाही आता आम्ही दिवस होत्यानंतर गावात फिरायला येतो कोण काही देतं कोणी पीठ देतं कोणी तेल देतं कोणी तांदूळ देतं कोणी दहावीस रुपये दानदक्षिणा देतं आम्ही त्याच आवडीनं घेतो आता पहिल्यासारखं ते जीवन राहिलेलं नाही आता ही शेवटची पिढी वासुदेवांची आमची मुलं वगैरे कोणी करू शकत नाही काही काही मुलं शाळा शिकतात कोणी इंजिनिअरिंगला बसले कोणी डॉक्टरिंगला बसले कोणी कोणी आता एस आयचे परीक्षा देते कोणी कोणीच भरती करत आहे जे आम्ही आमच्या नशिबात भोगलो ते आमच्या मुलांनी भोगो नाही असं आम्हाला पहिल्यापासून वाटत आलो आता कुठंतरी एका जागेवरती स्थिर झालो आहे शिक्षण काही मुलांचं होत नव्हतं पण शिक्षण करूनसुद्धा जातीचा दाखला नसल्यामुळं काही मुलांना नोकऱ्या भेटल्या नाहीत तर सरकारला एकच विनंती करतो जे त्यांनी एकोणीसशे एकसष्टचा पुरावा जे त्यांनी जे पुरावा मागतात तो पुरावा आमच्याकडे कोणाकडे नाही त्या पुराव्याची जी आठ आहे ती त्यांनी रद्द करून द्यावी आणि त्यांनी आमच्या जाती दाखल्यासाठी काही ना काही प्रयत्न करावे भरपूर वर्षापासून वासुदेव समाज यांनी कधी जातीचा कधी त्यांनी जातीच्या आत असते तर काय म्हणतात त्याला आरक्षण आरक्षणासाठी कधी भेदभाव केला नाही का कधी तंडन केलं नाही वासुदेव लोकांनी पिंगल्या लोकांना ही गरिबी ते गरिबीच राहिली पण सरकारने सुद्धा त्यांच्यासाठी मानधनाचा काहीतरी उपाययोजना करावी एवढंच फक्त मनापासून वाटतं जय सद्गुरु श्री स्वामी समर्थ पांडुरंग हरी रामकृष्ण हरी तुमच्या ही जी लोककला तुम्ही जिवंत ठेवण्याचं काम करताय भविष्यामध्ये जी आताची जी पिढी आहे पाचवी जाणार जाणारी यांना भविष्यात सांगता येईल का पिंगळा काय होता वासुदेव काय होता किंवा नंदीवाला किंवा पोत्रा हे काय होते सांगता येईल का त्यांना सांगता येऊ शकतो जशी लोकांच्या मनामध्ये भावना चांगली होती ना पहिले तशी लोकांनी आजकाल जर लोकांनी जर भावना जर चांगली ठेवली तर आमची मुलं सुद्धा घेरला येतील म्हणत नाही आमची मुलं येणार नाही आमची मुलं सुद्धा घेरला येतील पण लोक संशयी दृष्टीनं भागतात अंगावरला काही दिवसभर तर अंगावरती ठेवू शकत नाही हे ज्यावेळेस आम्ही जेव्हा काढायचा प्रयत्न करतो ना तर लोक आमच्याकडे संशय न बघतात त्यामुळं नकोस वाटतं हे आपल्याला हां पांडुरंगाच्या वारीमध्ये आषाढी कार्तिकी जेव्हा वारे होते ना त्या वारीमध्ये आमच्या प्रत्येकाच्या अंगावर असतो लोक अभिमानाने नमस्कार करतात उद्धार करून घेतात दान धर्म करतात पाया पडतात त्यावेळेस आवड वाटते ते वासुदेवाला की खरंच आपण त्या भगवंताचा अवतार घेतला आहे असं वाटतं